तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे 15 जुलै 2024 आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका अशा स्टॉकबद्दल ह्या ठिकाणी माहिती सांगणार आहे जो स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ह्या ठिकाणी असायलाच हवा, कारण ही कंपनी मित्रांनो खूप चांगली कंपनी आहे. कंपनीवर जे कर्ज आहे ते मित्रांनो ऑलमोस्ट झिरो डेट कंपनी आहे, म्हणजे कंपनीवर जे कर्ज आहे ते ह्या ठिकाणी शून्य आहे, पूर्णतः कर्जमुक्त कंपनी आहे. आणि मित्रांनो कंपनीचा जर तुम्ही विचार केला तर कंपनी अशा पद्धतीच्या बिझनेसमध्ये आहे ज्याच्यामध्ये लॉंग टर्ममध्ये एक चांगलीच ग्रोथ, चांगलीच बिझनेसमध्ये आपल्याला ह्या ठिकाणी वाढ पाहायला मिळणार आहे. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून आर्थिकदृष्ट्या साक्षर व्हायला त्यांनाही ह्या ठिकाणी मदत होईल. तर मित्रांनो सध्या तुमचा एक एक लाईक आणि सबस्क्राईब माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे मी सध्या तुम्हाला मित्रांनो सांगू शकत नाही. तुमचा मित्रांनो ह्या ठिकाणी सपोर्ट थोडासा थंडावलेला मला जाणवतोय. मित्रांनो तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर मित्रांनो असं कसं चालेल? सो प्लीज हृदय मोठं करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो व्हिडिओची आपण सुरुवात करूया, पण पुढे जाण्याआधी सर्वप्रथम आजच्या मार्केटवर नजर टाकूया. निफ्टीचा विचार केला तर मित्रांनो 24,586.70वर ह्या ठिकाणी निफ्टीची क्लोजिंग 84 पॉईंटची तेजी आपल्याला ह्या ठिकाणी आज ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. त्यानंतर सेन्सेक्सचा मित्रांनो ह्या ठिकाणी जर तुम्ही विचार केला तर सेन्सेक्समध्ये 80,664.86वर ह्या ठिकाणी क्लोजिंग होताना दिसली. 145 पॉईंटची तेजी आपल्याला ह्या ठिकाणी आज सेन्सेक्समध्ये पाहायला मिळालेली आहे. बँक निफ्टीचा विचार केला तर 52,455.90वर ह्या ठिकाणी बँक निफ्टीची क्लोजिंग 177 पॉईंटच्या तेजीने ह्या ठिकाणी बँक निफ्टी बंद होताना आपल्याला दिसला. म्हणजे मार्केटमध्ये जे वातावरण होतं ते ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह वातावरण होतं असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी मार्केट आज परफॉर्म करताना दिसलेलं आहे. खूप एक्स्ट्रॉर्डनरी ग्रोथ नव्हती पण एकच पॉझिटिव्ह मार्केट होतं असं आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो. सो मित्रांनो ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे मित्रांनो Nippon India. Okay, Nippon Life India asset management company. आता मित्रांनो नावातूनच कळालं असेल असेट मॅनेजमेंट म्हणजे काय, म्हणजेच एक AMC company आहे, म्युच्युअल फंड मॅनेज करणारी ही काय कंपनी आहे. आणि मित्रांनो ही जी इंडस्ट्री आहे त्याची ग्रोथ मित्रांनो ह्या ठिकाणी होतच जाणार आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे. ओके, जसं जसं लोकांमध्ये आर्थिक साक्षरता वाढत आहे त्यानुसार काय होतं आहे, म्युच्युअल फंडची जी काही डिमांड आहे, ज्या प्रोडक्टची डिमांड आहे ती ह्या ठिकाणी काय होते वाढताना दिसत आहे. आणि मित्रांनो निप्पॉन इंडिया जी आहे ती एक खूप जुनी कंपनी आहे, खूप वर्षांपासून हा बिझनेस करते आहे. सो मित्रांनो हा स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये डेफिनेटली असायला हवा. आता मित्रांनो हा स्टॉकच का निवडला मी तेही मी तुम्हाला सांगतो, कारण त्याचे जे फंडामेंटल्स आहेत ते खूपच ह्या ठिकाणी आकर्षक मला ह्या ठिकाणी वाटलेले आहेत. 42,474 कोटींचं मार्केट कॅप आहे मित्रांनो, म्हणजे एक लार्ज कॅप कंपनी आहे. 38चा P आहे आणि करंट प्राईस मित्रांनो बघा 671 आणि 63 रुपये ह्या ठिकाणी काय आहे बुक व्हॅल्यू ह्याची आपल्याला दिसत आहे. 29.5चा रिटर्न ऑन इक्विटी आणि 36.2चा रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड, जो खूपच उत्तम आहे मित्रांनो.
Generally return on capital employed आपल्याला किती पाहायला मिळतो? एक साधारणतः 15%, 18% म्हणजे खूप झाला. पण ह्या ठिकाणी 36% रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, पी सुद्धा मित्रांनो इतका काही जास्त नाही आहे, 38चा पी आहे. जनरली स्टॉकचे जे पी असतात इतक्या हा एक्सपेन्सिव्ह मार्केटमध्ये 50च्या पुढे आपल्याला पी पाहायला मिळतात. सो इतक्या एक्सपेन्सिव्ह मार्केटमध्ये सुद्धा स्टॉक काय करतो, एका रिजनेबल व्हॅल्यूवर अवेलेबल आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. ह्याचा अर्थ असा नाही की इमिडिएटली ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने करायचे आहे ते सुद्धा मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगणार आहे. फेस व्हॅल्यू मित्रांनो अजूनही 2 रुपये आहे, 10 रुपये आहे. म्हणजे ह्या ठिकाणी स्टॉकला स्प्लिट व्हायला अजून खूप जास्त स्कोप आहे. भविष्यामध्ये स्टॉक ह्या ठिकाणी स्प्लिट होऊ शकतो. डिव्हिडंड यील्डसुद्धा चांगली मेंटेन केली गेलेली आहे. 2.46% डिव्हिडंड यील्ड ह्या स्टॉकने ह्या ठिकाणी दाखवलेली आहे मित्रांनो. आता मित्रांनो, खाली जर आपण मित्रांनो गेलो तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता PNL बघू. 2013पासून आत्तापर्यंत 733 कोटींची ह्या ठिकाणी सेल होती 2013मध्ये, आता 2036 कोटींची सेल्समध्ये खूप चांगली ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. आता ह्या ठिकाणी मित्रांनो एक्सपेन्सेस बघितले तर एक्सपेन्सेस आपल्याला ह्या ठिकाणी वाढताना दिसत नाहीत म्हणावे तसे. कारण का? कारण कंपनीचा जो बिझनेस आहे तो बिझनेस असा आहे की ह्याच्यामध्ये असेट जास्त इन्व्हॉल्व ह्या ठिकाणी नाही आहे. त्याच्यामुळे कंपनीचे जे काही रिसोर्सेस आहेत ह्या ठिकाणी काय होतात, ह्या ठिकाणी त्याच्यावर जास्त खर्च ह्या ठिकाणी कंपनीला करावा लागत नाही. सो हा एक प्लस पॉईंट आहे कंपनीसाठी. नेट प्रॉफिट बघू शकता 230 कोटींची नेट प्रॉफिट 2013मध्ये आणि आता 1107 कोटींची नेट प्रॉफिट. प्रॉफिटमध्ये मित्रांनो चांगलीच आपल्याला ह्या ठिकाणी ग्रोथ पाहायला मिळत आहे. ह्या ठिकाणी डिव्हिडंड कंटिन्युअसली कंपनीने पे आउट ह्या ठिकाणी दिलेला आहे, डिव्हिडंडचा पे आउट. आणि मित्रांनो ह्या ठिकाणी बॅलन्स शीटचा विचार केला 630 कोटींचं ह्या ठिकाणी काय मार्केट कॅप आहे. आता मित्रांनो ह्या ठिकाणी 2018मध्ये 612 कोटींचं ह्या ठिकाणी मार्केट कॅप आपल्याला दिसतंय. आता मित्रांनो हेच मार्केट कॅप जे आहे ते 612 कोटींचं 2018मध्ये का दिसलं ह्या ठिकाणी इतकं जास्त? तर ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर जो IPO आला होता तो आला होता साधारणतः माझ्या मते 2018च्या दरम्यानच ह्या ठिकाणी काय आला होता, IPO आला होता. त्यामुळे अचानक मार्केटमध्ये इतके जास्त शेअर्स विकले गेले, त्यामुळे इतकं जास्त भिण्याची ह्या ठिकाणी गरज नाही आहे. आता रिझर्व्हचा विचार केला तर मित्रांनो बघू शकता 3352 कोटींचे रिझर्व्स आहेत आणि एकेकाळी 2013मध्ये 1446 कोटींचे रिझर्व्स होते. कंपनीने रिझर्व्स खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेले आहेत. आणि कर्ज बघा मित्रांनो, कर्ज कंपनीवर शून्य आहेत, 1 रुपयाचं सुद्धा कर्ज सध्या कंपनीवर ह्या ठिकाणी राहिलेलं नाही आहे. फिक्स्ड असेटचा विचार केला तर मित्रांनो 331 कोटींच्या फिक्स्ड असेट ह्याच्यामध्ये सुद्धा जो समावेश आहे मित्रांनो तो बिल्डिंग आणि इक्विपमेंटचा आहे. ओके, मेजर पोर्शन काय बिल्डिंग इक्विपमेंट ह्यांचाच आहे ह्या ठिकाणी. आता ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटचा विचार केला 3513 कोटींच्या काय आहेत ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट्स ह्या ठिकाणी आहेत. आता म्हणजे कंपनीने लाँग टर्मचा विचार करून चांगल्या इन्व्हेस्टमेंट्स ह्या ठिकाणी करून ठेवलेल्या आहेत. आणि ह्या ठिकाणी जर इन्व्हेस्टमेंटपासून जर तुम्ही ह्या ठिकाणी इन्कम पाहिली तर डिव्हिडंडमधून चांगली इन्कम होते कंपनीला, ठीक आहे. आणि त्याचबरोबर इंटरेस्ट वगैरे या सगळ्या गोष्टी भरपूर ह्या ठिकाणी मिळताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. आता अदर इन्व्हेस्टिंग आयटममधून सुद्धा कंपनीने चांगली ह्या ठिकाणी अर्निंग केलेली आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. ओके, आता मित्रांनो, शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये बघू शकता 72.86% ह्या ठिकाणी काय प्रमोटर्सची होल्डिंग आहे. प्रमोटर्समध्ये ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता निपॉन लाईफ इन्शुरन्स कंपनी म्हणजे ह्यांचीच एक सबसिडरी कंपनी ह्यामध्ये इन्व्हेस्टेड आहे. आता किंवा ही पेरेंट कंपनीसुद्धा असू शकते. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता DIचा विचार केला तर life insurance corporation of India, okay, IndusInd bank, okay, ह्यांसारख्या मोठ्या मोठ्या ह्या काय कंपनी ह्या ठिकाणी आहेत. ओके, सो ह्यावर आपण काय करू शकतो, ब्लाइंडली ट्रस्ट करू शकतो. FISची होल्डिंग बघू शकता 5.49%. त्यानंतर DISची होल्डिंग बघू शकता 14.40%. DISची होल्डिंग वाढलेली आहे, FISची होल्डिंग त्यातल्या त्यात मेंटेन आहे आणि पब्लिकची होल्डिंग बघितलं तर 7.26% पब्लिकची होल्डिंग आहे. एकंदरीत मित्रांनो बिझनेस खूप चांगला आहे, लाँग टर्ममध्ये खूप चांगले रिटर्न्स तुम्हाला देऊ शकतो. आत्तापर्यंत जर तुम्ही बघितलं मित्रांनो खूप चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी ह्या कंपनीने दिलेले आहेत. आता जर आपण ह्याच्या शेअर प्राईसचा विचार केला तर ह्या ठिकाणी जस्ट वन सेकंड, ओके, 670 रुपये चालू आहे आणि ह्या ठिकाणी लाँग टर्ममध्ये विचार केला तर 135% रिटर्न अद्यापर्यंत ह्या स्टॉकने आपल्याला दिलेले आहेत. पण स्टॉकची जी काही ग्रोथ आहे ती म्हणावी तशी इतकी झालेली नाही आहे, पण स्टॉक फंडामेंटली खूप जास्त स्ट्रॉंग आहे. सो बॉटमवर जर तुम्हाला हा स्टॉक मिळत असेल मित्रांनो तुम्ही नक्की बाय करा आणि मित्रांनो हा स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असायलाच पाहिजे असं मला वाटतं. ह्या ठिकाणी सध्या पण तुम्ही बाईंग करू शकता, ज्यावेळेला आणखीन खालच्या रेटवर हा स्टॉक मिळेल तर तसा तुम्ही हा काय करू शकता, ॲक्युम्युलेट ह्या ठिकाणी करू शकता. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.